नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. बांगलादेशात खरोखरच एक चमत्कार घडला. गेल्या काही दिवसात येथील प्रधानमंत्री शेख हसीना यांना केवळ सत्ताच गमवावी लागली नाही, तर देश सोडावा लागला. या घटनेनंतर बांगलादेशातील हिंदूंना टार्गेट करून एकतर मारण्यात आले किंवा जखमी करण्यात आले. येथील धर्मांध शक्ती एवढ्या प्रबळ झाल्या होत्या की त्यांच्यासमोर अगदी सर्वांनीच आपले हात टेकले होते. सहाशे वर्षांपूर्वी ढाक्यातील ढाकेश्वरी मंदिराचा दरवाजा कुलूप लावून बंद करण्यात आला होता. याचे कारण त्या काळातील कट्टरपंथी मुस्लिमांनी त्या मंदिरात हवन पूजा करणाऱ्या अनेक साधू संतांना मारून टाकले होते. त्यानंतर एका संताने असा श्राप दिला होता की यापुढे जोपर्यंत एक मुस्लिम व्यक्ती या देवीची पूजा करून पापशालन करत नाही तोपर्यंत माझा श्राप कायम राहील. तो श्राप असा होता की यापुढे या मंदिरात जो कोणी तोडफोड करेल आणि या ठिकाणी घृणित कार्य करेल अथवा देवीची विटंबना करेल तो जिवंतच राहणार नाही. चमत्कार असा घडला की ज्या दहा कट्टरपंथीयांनी मंदिरात दंगलीच्या काळात कुलूप उघडून तोडफोड आणि नासधूस केली, त्यांचे म्होरके जे दहा लोक होते ते दहाच्या दहा लोक चक्क दोन तीन दिवसातच मारले गेले. कुणावर हल्ला झाला, कोणाचा आजारपणातच मृत्यू झाला, कोणाला अपघाती मरण आले, तर कुणी अकस्मात मरण पावले. हे सर्व बघितल्यावर बांगलादेशचे सध्याचे प्रधानमंत्री मोहम्मद युनुस यांनी या मंदिराला भेट दिली. स्वतः मुसलमान असूनही मंदिरातील देवीची साग्र संगीत पूजा केली, हात जोडून माफी मागितली आणि केवळ हेच मंदिर नाही तर ज्या ज्या मंदिरात तोडफोड झाली त्यांच्या उभारणीचे आश्वासन दिले. बांगलादेशातील सध्याच्या परिस्थितीत जातीय दंगली होत आहेत, त्या थांबण्याचे नावही घेत नाही. अनेकांना यामुळे घरादाराची राख रांगोळी होताना उघड या डोळ्यांनी पाहावी लागत आहे. एकूणच बांगलादेशातील सौहार्दाचे वातावरण बिघडवण्यात या दंगलींचा फार मोठा वाटा आहे. मोहम्मद युनुस यांना शेख हसीना सत्तेत असताना बराच त्रास सहन करावा लागला होता. त्यांच्यावर इतके खटले दाखल करण्यात आले होते की नोबेल पुरस्कार विजेत्या व्यक्तीला चक्क देश सोडावा लागला होता. त्यांच्या हाती सत्ता आल्यावर त्यांनी वारंवार आवाहन करूनही जातीय दंगली थांबत नव्हत्या. पण आता बांगलादेशातील एक कोटी हिंदू ही संघटित झालेले आहेत. त्यांनी एकजुटीने हल्लेखोरांचा प्रतिकार करून मंदिराचा बचाव करण्याचे काम सुरू केले आहे. या ढाकेश्वरी मंदिराच्या सहाशे वर्षानंतरच्या कुलूप तोडल्याच्या या घटनेमुळे जो चमत्कार घडला त्याचाही थोडा बहुत परिणाम दिसून येत आहे.
तोडफोड करणारे मेले, त्याचा मोठा गाजावाजा झाला. त्यामुळेच मोहम्मद युनुस यांनी सहाशे वर्षांपूर्वी दिलेल्या शापाचे परिमार्जन करण्यासाठी मंदिरात जाऊन पूजा केली. बांगलादेशात आतापर्यंत हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये बरेच सख्य होते. भारताने पाकिस्तानच्या तावडीतून आपल्याला मुक्त केले याची आताच्या काही मुस्लिम धर्म मार्तंडांना सोडून इतर सर्वांना चांगलीच जाणीव होती. पण या कट्टरपंथीयांनी बांगलादेशचे मुक्तिदाता शेख मुजीबुर रेहमान यांचाही पुतळा तोडण्यास कमी केले नव्हते. याचा सरळ अर्थ म्हणजे ज्यांची ज्यांची भारताबद्दल आणि तेथील हिंदू अल्पसंख्याकांबद्दल सहानुभूती आहे अशी सर्व प्रतीके नष्ट करणे हा त्यांचा एकमात्र अजेंडा होता. आता अशा भीषण परिस्थितीत मोहम्मद युनुस यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आणि कट्टरपंथीयांची नाराजी ओढवूनही जे पाऊल उचलले आहे त्यामुळे बांगलादेशात हळूहळू शांतीचा मार्ग खुला झाला आहे असे म्हणण्यास हरकत नाही. मंदिराच्या तोडफोडीमुळे ज्या पद्धतीने दहा धर्मवेड्यांचा जीव गेला त्यामुळे बांगलादेशातील हिंसाचार थांबणार असेल तर तेही अत्यंत महत्वाचे आहे. एकूणच बांगलादेशच्या आताच्या परिस्थितीत ही अत्यंत आशादायक वार्ता आहे. बांगलादेशात कोणाचेही सरकार असले तरी भारताशी सख्य ठेवल्याशिवाय बांगलादेशला गत्यंतर नाही अशीच एकूण परिस्थिती आहे. हे वातावरण असेच सुधारत राहो एवढीच देवी ढाकेश्वरी चरणी आमची प्रार्थना आहे. अशाच घडामोडींसह बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.